रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉ.नंदाताई बाभूळकर कुपेकर यांनी शरदचंद्र पवारांची घेतली भेट. आज मंगळवारी 4 नोव्हेंबर रोजी देशाचे नेते, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार खासदार शरदचंद्र पवार कोल्हापूर येथे आले असता डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी त्यांची भेट घेत पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष व्ही. बी. पाटील, गोकुळचे माजी संचालक रामराज कुपेकर, नारायण देसाई यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.